बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. जुलै महिना आला की पूरबाधित नागरिकांच्या पोटात गोळा येतो, पण सुदैवानं अजून तरी पंचगंगेनं रौद्ररूप धारण केलेलं नाही. आज सायंकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फुटावर आली. अजूनही जिल्ह्यातील अडतीस बंधारे पाण्याखाली आहेत. आज दिवसभर ढगाळ आणि पावसाळी हवामान असलं तरी पावसाचा जोर नव्हता, त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी खाली येतेय. अजूनही राधानगरीतून एकतीसशे क्युसेकनं पाणी विसर्ग होतोय. मात्र महापुराचं संकट टाळायचं असेल तर धरणातील पाणीसाठा वेगानं कमी करणं गरजेचं आहे.
गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी पाच पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. महापुराची भीती असलेल्या कोल्हापूरकरांसाठी हा तसा आश्वासक दिलासा म्हणावा लागेल. यापूर्वीचा अनुभव पाहता वीस जुलै ते दहा ऑगस्ट या कालावधीत मुसळधार पाऊस पडतो आणि कोल्हापूरला महापुराचा विळखा बसतो. यावर्षी मे महिन्यापासूनच पावसानं झोडपलंय, त्यामुळं महापुराचा फटका बसणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अशा परिस्थितीत गेल्या दोन दिवसापासून पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. त्यामुळं बत्तीस फुटावर गेलेली पंचगंगा नदी आज सव्वीस फुटावर आली आहे. पंचगंगेचं पाणी सध्या पुन्हा पात्रात गेलंय. मात्र राधानगरी धरणातून अजूनही तीन हजार शंभर क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. महापुराचं संकट गंभीर बनू नये यासाठी राधानगरीसह सर्वच धरणातील पाणीसाठा आत्ताच कमी करण्याची गरज आहे. अन्यथा वरून कोसळणारा पाऊस आणि धरणातून सोडलेलं पाणी यामुळं महापुराचं संकट गडद बनतं. गेले चार दिवस पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. आजही ढगाळ हवामान असलं तरी फारसा पाऊस झाला नाही. गेल्या चोवीस तासात सर्वाधिक म्हणजे बत्तीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात, तर सर्वात कमी म्हणजे शून्य पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस शिरोळ तालुक्यात नोंद झालाय. अजूनही जिल्ह्यातील अडतीस बंधारे पाण्याखाली आहेत, पण पावसाचा जोर कमी झाल्यानं तूर्तास तरी मोठा दिलासा मिळालाय.